तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करताय किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक सुरू केली आहे, पण कुणाच्या तरी सांगण्यावरून, त्यामुळे तुमच्या गोल्स प्रमाणे तुमचे रिटर्न्स व्यवस्थितपणे दिसत नाही, किंवा तुम्हाला शॉर्ट टर्मसाठी गुंतवणूक करायची आहे पण चुकीचा फंड निवडल्यामुळे तुमची इन्व्हेस्टमेंट अडकून राहिली आहे. तुम्हाला म्युच्युअल फंडचे प्रकार सुद्धा माहिती आहेत, पण तुमच्या रिस्क कॅपॅसिटीप्रमाणे कोणता म्युच्युअल फंड चांगला आहे तेच तुम्हाला कळत नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार आणि तुमच्या ध्येयानुसार नक्की कोणता म्युच्युअल फंड तुमच्यासाठी योग्य राहील आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे ते आपण बघूया. व्हिडिओच्या शेवटी काही इम्पॉर्टंट टिप्स आपण सांगणार आहोत, जेणेकरून तुम्ही म्युच्युअल फंडमधून जास्तीत जास्त परतावा मिळवू शकता. तर नमस्कार मंडळी, तुमचे Finance Katta या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण शेअर्स आणि म्युच्युअल फंड याबद्दल मागील व्हिडिओजमध्ये शिकलेलो आहे आणि म्युच्युअल फंड्स कसे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाइड केले गेले आहेत ते सुद्धा बघितले. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया म्युच्युअल फंडमध्ये नक्की इन्व्हेस्ट कसे करायचे आणि त्यासाठी किती अमाऊंट गरजेची आहे आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कुठे जावे लागते, डॉक्युमेंटेशन काय आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय असतात. म्हणजे तुम्ही मंथली बेसिसवर एक छोटी छोटी अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता किंवा समजा तुमच्याकडे एकदाच मोठी अमाऊंट आलेली आहे आणि ती इन्व्हेस्ट करायची आहे तर ती सुद्धा करू शकता. जर तुम्ही मंथली बेसिसवर इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर त्याला एस आय पी असे म्हणतात. एस आय पी म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याचा अर्थ असा होतो की तुम्ही एका ठराविक अमाऊंटला ठराविक कालावधीमध्ये किंवा ठराविक दिवशी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताय. समजा तुमचा पगार एक तारखेला होतो आणि तुमची तक्रार असेल की माझा पगार झाला की लगेच खर्च होऊन जातो, त्यामुळे सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टिंग करायला चान्सच मिळत नाही. पण जर का तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये एस आय पीद्वारे इन्व्हेस्ट करणार असाल तर तुम्ही आधी एक म्युच्युअल फंड निवडल्यानंतर तुमच्या बँकेला सांगता की या तारखेला एवढी अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये जमा करायची. समजा तुम्ही दोन तारीख ठरवली तर दोन तारखेला तुमच्या अकाउंटमधून ठरलेली अमाऊंट जी आहे ती म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होईल आणि त्या बदल्यात तुम्हाला म्युच्युअल फंड्सचे युनिट्स मिळतील. आता म्युच्युअल फंडचे युनिट्स नक्की काय आहेत त्या आपल्या म्युच्युअल फंडच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. याचा दुसरा पर्याय हा आहे की तुमच्याकडे एकदाच मोठी अमाऊंट आली आहे आणि ती तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायची आहे तर त्याला लमसम इन्व्हेस्टमेंट म्हणतात. म्हणजे एकाच वेळी पूर्ण अमाऊंट इन्व्हेस्ट करायची, यात मंथली बेसिस वगैरे काही भानगड नसते. पण एस आय पी हा पर्याय तो सध्या जास्त फेमस आहे, कारण आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांना सॅलरीमधून छोटी छोटी अमाऊंट महिन्याच्या महिन्याला इन्व्हेस्ट करायची असते. ती अमाऊंट छोटी असल्यामुळे महिन्याच्या बजेटचा विचार करून आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असतो, त्यामुळे आपल्या बजेटवर पण ताण येत नाही. आता आपण बघूया एस आय पी करण्यासाठी नक्की किती अमाऊंटपासून आपण सुरुवात करू शकतो. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करण्यासाठी आपण कमीत कमी अगदी शंभर रुपयेपासून पण मंथली बेसिसवर गुंतवणूक करू शकतो. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या पगारातून मला काही पैसेच वाचवता येत नाहीत, पण ॲटलिस्ट तुम्ही शंभर रुपये तरी सहज काढू शकता आणि एस आय पी सुरू करून इन्व्हेस्टमेंट जर्नी स्टार्ट करू शकता. आता पुढचा पॉईंट बघूया आपण, एस आय पी नक्की सुरू कशी करावी. एस आय पी सुरू करण्याआधी या सोप्या गोष्टींवर आपण लक्ष ठेवले तर एस आय पी सुरू करायला आपल्याला अगदी सोपे जाईल. पहिली गोष्ट आहे म्हणजे तुमचे गोल्स आधी ठरवा. म्हणजे तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट नक्की कशासाठी करायचे आहे, जसं की तुम्हाला रिटायरमेंटसाठी पैसे जमवायचे आहेत की कोणती मोठी खरेदी करायची आहे, जसे की घर घ्यायचं आहे किंवा प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा तुम्हाला फक्त संपत्ती निर्माण करायची आहे, ते आधी तुम्ही ठरवा. एकदा का तुमचे ध्येय निश्चित झाले की आपण दुसरा पॉईंट बघूया. तुम्ही तुमच्या रिस्कला जाणून घ्या. तुमच्या रिस्क घेण्याच्या कॅपॅसिटीनुसार ठरवा नक्की कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्हणजे जसे की तुम्ही लो रिस्क घेणारे असाल तर तुम्ही लार्ज कॅप किंवा इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करू शकता, किंवा तुम्ही थोडी जास्त रिस्क आणि थोडा सेफ साईड पण इन्व्हेस्ट करणार असाल तर तुम्ही मिड कॅपमध्ये गुंतवणूक करू शकता किंवा बॅलन्स किंवा हायब्रिड फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. आता हे balance fund, hybrid fund, large cap, mid cap या सगळ्या गोष्टी आपण मागील व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ आधी बघा. आणि तुम्ही हाय रिस्क टेकर असाल, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त रिस्क घ्यायला तयार असाल तर तुम्ही स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. पण शक्यतो लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी कधीही स्मॉल कॅप इन्व्हेस्टमेंटचा विचार करू नका. त्यामध्ये कदाचित तुम्हाला रिटर्न जास्त मिळतील, परंतु रिस्क पण तेवढी जास्त असेल. त्यानंतर पुढील पॉईंट आहे म्हणजे चूज राईट प्लॅटफॉर्म. म्हणजे म्युच्युअल फंड गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही एक योग्य प्लॅटफॉर्म निवडणे गरजेचे आहे. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक तुम्ही अनेक मार्गांनी करू शकता, जसे की बँकेत जाऊन किंवा म्युच्युअल फंड स्कीम्सचे ऑफिसेस असतात किंवा म्युच्युअल फंड ॲडवायझर किंवा ऑनलाईन वेबसाईट आणि ॲप्सद्वारे पण तुम्ही म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला यापैकी एक चांगला प्लॅटफॉर्म निवडून त्याद्वारे म्युच्युअल फंड सिलेक्ट करून त्यामध्ये एस आय पी सुरू करता येईल. त्यानंतर पुढील पॉईंट आहे म्हणजे सबमिट your required document. म्हणजे एस आय पी सुरू करण्याआधी काही डॉक्युमेंटेशनची गरज असते, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या बँक अकाउंट डिटेल्स आणि त्यानंतर ते डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर के वाय सी व्हेरिफिकेशन झाले की तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तयार असता. तर ही के वाय सी प्रोसेस किंवा डॉक्युमेंटेशन प्रोसेस ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारांमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर पुढील पॉईंट आहे म्हणजे start your S I P. या सर्व गोष्टी ठरल्यानंतर तुम्ही एस आय पी स्टार्ट करू शकता. सुरुवातीला तुम्ही छोटी इन्व्हेस्टमेंट करून नंतर ती हळूहळू वाढवत नेऊ शकता. आशा करतो की म्युच्युअल फंड सिलेक्ट करण्यासाठी स्टेप बाय स्टेप पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असतील. आता आपण बघूया एस आय पीसाठी काही प्रो टिप्स आहेत ज्याद्वारे तुम्ही एस आय पीमध्ये चांगली वेल्थ क्रिएट करू शकता. एस आय पी सुरू करण्याआधी सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे थिंक अबाउट लॉंग टर्म. म्हणजे तुम्ही तुमची एस आय पी इन्व्हेस्टमेंट आहे ती जास्तीत जास्त लॉंग टर्म पर्यंत ठेवण्याचा विचार आधी केला पाहिजे. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना नेहमी लॉंग टर्मचा विचार करून सुरुवात करा, कारण शॉर्ट टर्ममध्ये मार्केट फ्लक्च्युएशन्समुळे तुमच्या रिटर्न्सवर कमी जास्त इम्पॅक्ट पडू शकतो, पण लॉंग टर्ममध्ये तुमची वेल्थ जी आहे ती चांगल्या प्रकारे क्रिएट होऊ शकते. त्यामुळे गुंतवणूक लॉंग टर्मपर्यंत करत राहण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे म्हणजे रिव्ह्यू पिरियॉडिकली, म्हणजे तुमची गुंतवणूक जी आहे ती अधूनमधून रिव्ह्यू करत राहा. म्हणजे आपला mutual fund portfolio दोन चार महिन्यात एकदा चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला गुंतवणुकीचा चांगला अंदाज येईल. पण जास्त पण ओव्हर रिॲक्ट करू नका. म्हणजेच निगेटिव्ह रिटर्न्स असतील तर लगेच त्यातून बाहेर पडण्याचा विचार करू नका. जर चांगली स्कीम निवडली असेल आणि तुमचे गोल्स जर फिक्स असतील तर तुम्ही पेशंटली ते म्युच्युअल फंड्स होल्ड करून ठेवू शकता. पुढील पॉईंट आहे म्हणजे स्टे कन्सिस्टंट, म्हणजे रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर रिटर्न्स पर्सेंटेज जे आहेत ते काळानुसार वाढत राहतील. कारण म्युच्युअल फंड्सवर मिळणारे रिटर्न्स हे कंपाऊंड इंटरेस्ट प्रमाणे मिळत असतात, म्हणजे चक्रवाढ व्याजाद्वारे ते मिळत असतात. ते नक्की कसे असतात ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे म्हणजे एज्युकेट your self, म्हणजे सतत स्वतःला फायनान्शियल मार्केटबद्दल एज्युकेट करत राहा, कारण जग खूप वेगाने बदलत आहे. त्यामुळे बदलत्या काळाबरोबर स्वतःला अपडेट ठेवणे देखील गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून फायनान्स रिलेटेड सर्व गोष्टी अगदी सोप्या भाषेत आपल्याला शिकता येतील आणि तुम्ही अपडेटेड राहाल. कधीही म्युच्युअल फंड सिलेक्ट करताना काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे असते, कारण आपल्या कष्टाचा पैसा त्यामध्ये लागणार असतो आणि आपण लॉंग टर्ममध्ये त्याला गुंतवणूक करणार असतो. त्यामुळे स्कीम सिलेक्ट करताना जास्त रिटर्न्स देणाऱ्या फंड्स ऐवजी त्यांचे आधीचे परफॉर्मन्स बघूनच त्यामध्ये इन्व्हेस्ट करावे. आता आम्ही डायरेक्टली तर तुम्हाला रिकमेंड नाही करू शकत एखादा म्युच्युअल फंड. तुम्ही तुमच्या रिस्क कॅपॅसिटीवरून आणि लॉंग टर्म परफॉर्मन्सवरून म्युच्युअल फंड स्कीम सिलेक्ट करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे अनेक फायदे आहेत. म्हणजे आपण अगदी शंभर रुपयाची जरी एस आय पी लावली तरी शंभर रुपये अनेक भागात विभागले जातात आणि त्यामुळे रिस्क कमी होते, म्हणजे ते अनेक शेअर्समध्ये डिवाइड करून इन्व्हेस्ट केले जातात. तसेच तुमची एस आय पी आहे ती मॅनेज करण्यासाठी अगदी टॉप लेवलचे फंड मॅनेजर काम करत असतात. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक ही फ्लेक्झिबल असते, म्हणजे तुम्ही लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म या दोन्हीसाठी इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे प्रत्येक प्रकारच्या गोलसाठी आणि प्रत्येक प्रकारच्या रिस्कसाठी म्युच्युअल फंड्स अवेलेबल आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. या व्हिडिओचा ओव्हरव्ह्यू एकदा पाहून घेऊ. सर्वात आधी आपण बघितले की एस आय पी म्हणजे काय आणि एस आय पी किती रुपयापासून सुरू करू शकतो आणि एस आय पी करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आपण काही प्रो टिप्स बघितल्या ज्या एस आय पीसाठी फायदेशीर ठरू शकतात. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण ठराविक रिस्क टेकरसाठी आणि ठराविक गोलसाठी कसा म्युच्युअल फंड सिलेक्ट करू शकतो याची माहिती घेऊया, जेणेकरून दोन हजार पंचवीससाठी म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीला चांगल्या प्रकारे सुरुवात करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट एस आय पीद्वारे किंवा लमसमद्वारे कशी करू शकतो हे तुम्हाला कळले असेल. तरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि नेहमी लक्षात ठेवा, mutual funds are subject to market risk. Read all the related documents carefully. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.